आज नांदेड येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा येथे अ, सकल मातंग समाजाच्या वतीनं विधान सद परिषद सदस्यपदी अमित भाऊ गोरखे यांची निवड झाल्याबद्दल जल्लोष करण्यात आलं. आणि गेल्या सत्तर वर्षापासून मातंग समाजाला विधान परिषद प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात नाराजी होती. आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळाला अशी मातंग समाजाची भावना निर्माण झालेली आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज त्यांच्या बाजूने राहण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, काल विधान परिषदेची निवडणूक संपन्न झाली आणि त्या विधान परिषदेमध्ये मातंग समाजाचे नेते तथा अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय अमित गोरखे यांची एम एल सी म्हणून, आमदार म्हणून निवड झालेली आहे. नांदेड जिल्हा जयंती मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि अ, जिल्हा जयंती मंडळाच्या वतीने आज अण्णाभाऊ साठे मुख्य पुतळा जे आहे नांदेडचा त्या ठिकाणी आम्ही इथं जल्लोष केलेला आहे. धन्यवाद.
काल अ, महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या निवडणुका संपन्न झाल्या. त्यामध्ये मातंग समाजाची गेल्या सत्तर वर्षापासूनची मागणी होती की मातंग समाजाला एम एल सी मध्ये प्रतिनिधित्व मिळावं, यासाठी समाजाची आग्रही मागणी होती. त्या स्वरूपाची मागणी काल विधान विधान परिषदेमध्ये महामंडळाचे माजी अध्यक्ष अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपाने त्यांना त्यांच्या पक्षाच्या वतीने संधी मिळाली आणि ते या ठिकाणी आमदार म्हणून, एम एल सी म्हणून निवड झाली. त्यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केला. आमचे मित्र या ठिकाणी संजय गोटमुखे, ईश्वरांना जाधव, कॉम्रेड गंगाधर गायकवाड व सर्व तमाम बंधू या ठिकाणी उपस्थित होते आणि या निमित्तानं मी अमित गोरखे साहेबांना भविष्य काळासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काल जे विधान परिषदमध्ये आमच्या अमित गोरखे साहेबांना जे भाजपनं न्याय दिलेला आहे, ते न्यायाचा आम्ही या ठिकाणी फार मोठा जल्लोष केलेला आहे. आणि ज्या भाजपनं न्याय दिला, आता सर्वच पक्ष हे मातंग समाजाला न्याय देतील हे विनंती मी प्रत्येक पक्षाला करतो आणि मातंग समाजाला न्याय द्या हीच माझी इच्छा आहे. जय हिंद.